गंगापूर तालुक्यातील बाबरगाव येथील कोल्हापुरी बंधाऱ्याच्या दुरुस्तीचं काम लवकरच पूर्ण करण्यात येईल असं राज्याचे जलसंधारण मंत्री संजय राठोड यांनी विधान परिषदेत सांगितलं. आमदार सतीश चव्हाण यांनी संबंधित कोल्हापुरी बंधाऱ्याच्या दुरुस्तीचं काम तातडीनं पूर्ण करण्याबाबत तारांकित प्रश्न उपस्थित करून सभागृहाचं लक्ष वेधलं होतं. बाबरगाव येथील शिवना नदीवर असलेला कोल्हापुरी बंधारा सप्टेंबर दोन हजार एकवीस मध्ये झालेल्या पावसाच्या पुरामुळे वाहून गेल्याने परिसरातील सिंचन क्षेत्र कमी झालं असून पिण्याच्या पाण्याचा प्रश्न देखील निर्माण झाला. संबंधित बंधारा दुरुस्तीसाठी तीस मार्च दोन हजार बावीस रोजी एक कोटी सत्तर लाख रुपयांच्या निधीस मान्यता देऊनही अद्याप या बंधाऱ्याच्या दुरुस्तीचं काम करण्यात आलं नाहीये असं आमदार सतीश चव्हाण यांनी तारांकित प्रश्नाद्वारे सभागृहाच्या निदर्शनास आणून देत या बंधाऱ्याच्या दुरुस्तीचं काम त्वरित पूर्ण करावं अशी मागणी केली. त्यावर जलसंधारण मंत्री संजय राठोड यांनी बाबरगाव येथील कोल्हापुरी बंधाऱ्याच्या दुरुस्तीकरिता तीन कोटी साठ लाख रुपयांचे अंदाजपत्रक नव्यानं मंजुरीसाठी संबंधित विभागाकडे सादर करण्यात आल्याचं सांगत या प्रस्तावास लवकरच सुधारित प्रशासकीय मान्यता देऊन बंधाऱ्याच्या दुरुस्तीचं काम पूर्ण केलं जाईल असं सभागृहात सांगितलं. प्रतिनिधी Vishal Joshi, news today twenty four.